द्राक्ष शेती सध्या कुठल्या अवस्थेतनं जात आहे असं तुम्हाला वाटतंय?
सध्या द्राक्ष शेती साहेब अत्यंत बिकट अवस्थेतून जात आहे. द्राक्ष शेतीला हमी भाव नसल्यामुळं भारतातील सर्व, महाराष्ट्रातील, माझ्या सांगली जिल्ह्यातील, नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकरी अत्यंत मोठ्या प्रमाणात अडचणीत आहेत. त्यातून अडचणीतून मार्ग निघणे हे अत्यंत गरजेचं आहे.
आता एक आहे की पूर्वी द्राक्षाला चांगल्या पद्धतीचा दर मिळत होता, त्यावेळचा उत्पादन किंवा लागवड खर्च हा त्यावेळेस कमी होता. मात्र सध्या एकरी द्राक्ष शेतीचा लागवड खर्च किती आहे, काय सांगू?
येथे सध्या एकरी 5 ते 7 लाख रुपये खर्च आहे, त्याच्यापेक्षा पण जास्त आहे या महागाईच्या काळामुळं. त्यामुळं जे खर्चाच्या मानानं द्राक्ष शेती आणि येणाऱ्या खर्चापासून खतं, औषधे, बियाणे आणि मजुरीचा खर्च यातून शेतकऱ्यांना त्यातून काही शिल्लक राहीना. व्यापारी शेतकऱ्यांची भयंकर लूट करतात, फसवणूक करतात. त्यातून सर्वातून शेतकरी अत्यंत बेजार झाले होऊन निघालेला आहे.
बरोबर. अगदी पाणी किती लागते म्हणजे नेमकं एवढे शेतकरी या शेतीकडे वळण्यापाठी कारण पाणी किती लागते?
पाण्याचं प्रमाण याला मिडियम आणि कमी लागतं. इतर फळ पिकांच्या मागांना केळी म्हणा, ऊस म्हणा, ह्याच्या तुलनेत ह्या पिकाला खूप पाणी कमी लागतं. ड्रीपने केली तर अत्यंत अल्प पाण्यात बाग येते. फक्त उन्हाळ्यामध्ये काडी तयार होण्यासाठी यांना पाणी असणे अत्यंत गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आता सध्या द्राक्षामध्ये कुठल्या जाती प्रचलित आहेत म्हणजे तुम्हाला?
द्राक्षामध्ये आता सुपर सोनाका, माणिक चमन, गोविंद, RK, ज्योती, त्याच पद्धतीनं SS, तासे गणेश, साधी सोनाका या जाती प्रचलित आहेत. आणि अनुष्का पण खूप चांगली व्हरायटी आहे. पण सुपर सोनाकानं खूप मार्केटमध्ये एक्सपोर्ट केलेलं आहे.
केलेलं आहे. आता अनेक शेतकरी जरी द्राक्ष बागेला कंटाळा असेल तरी नवीन शेतकरी या शेतीकडे वळण्याचा प्रयत्न करतात, त्यांना आपण काय सांगू शकाल की जमीन द्राक्ष शेतीसाठी कशी आवश्यक आहे?
द्राक्ष शेतीसाठी शेतकऱ्यांना अत्यंत खडकाळ जमीन, काळी भुसभुशीत जमीन आणि पाण्याचं चांगल्या पद्धतीने निचरा होणारी जमीन असणं अत्यंत गरजेचं आहे.
साधारण या शेतीसाठी खतं कोणती महत्वाची आहेत वापरण्यासाठी?
या शेतीमध्ये खतं की हिरवेच्या खतामध्ये उडीद, मूग, त्या पद्धतीनं धेंचा आणि ताग याची हे असणे आणि ते जमिनीत गाडणे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर शेणखत, पालापाचोळा हे असणे गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीने रासायनिक खतामध्ये DAP 15-15 23-23-0 असणे आणि पोटॅश माल फुगायच्या वेळेला द्राक्षाची मणी फुगण्याच्या पोटॅश घालणे अत्यंत गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आता यात पाण्यात विरघळणारी खतेही काय द्राक्ष शेतीत वापरली जातात?
हां, पाण्यात विरघळणारी खते हे वापरणं गरजेनुसार त्या त्या परिस्थितीनुसार वापरणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला 19 19, 0 52 34, 13 0 46, बोरॉन, SOP ही खते वापरणे अत्यंत गरजेचं आहे.
औषधं कोणती वापरली जावी त्यासाठी? म्हणजे
यासाठी औषधं वापरणे तुम्हाला मी सांगतो, शेतकरी हा लुटला जातोय, भरडला जातोय, फसवणूक त्याची होते. त्यासाठी शेतकऱ्यांना ब्रँड असलेली खतं, औषधं, कीटकनाशकं वापरणे अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये चांगल्या कंपनीची औषधं घेऊन त्याचा वापर करणे अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये Ciba, Bayer, BSF, Tata Rallis, Nagarjuna अशा कंपनीची औषधं, ब्रँड असणारे औषधं वापरणे अत्यंत गरजेचं आहे.
द्राक्ष शेती प्रामुख्यानं रोग कोणते आहेत?
द्राक्ष शेतीमध्ये करपा, बुरी, दावणी मिल्डो, खोडकिडा, मिलीबग्स ह्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असतो. त्यातून बचाव करणे, त्यातून मार्ग काढणे अत्यंत गरजेचं आहे.
आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी म्हणला की द्राक्ष शेतीला फसवणुकीमुळं वगैरे या प्रकरणांमुळं शेतकरी तोट्यात जातोय, तर साधारण द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी विक्री व्यवस्था कशी केली पाहिजे?
द्राक्ष उत्पादकांना, शेतकऱ्यांना विक्रीची व्यवस्था रोखीनं करणे अत्यंत गरजेचे आहे. रोखीनं त्याने आपला द्राक्ष विकले पाहिजे कॅशमध्ये. कुठल्या पाहुण्या रावळ्यांना, मित्रपरिवारांना न वाटप करता आपल्या प्लॉटचे जास्तीत जास्त कसे पैसे होतील आणि आपला खर्च कसा तर कर्जातून आपण बाहेर निघेल यासाठी प्रयत्न करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी आपण सर्वांनी भारतभरातल्या शेतकऱ्यांनी प्रयत्न करावे.
आता बघितलं तर द्राक्ष शेतीला असे अनेक संकट आहेत. मग रोगराई असो, नैसर्गिक संकट असो किंवा द्राक्ष व्यापारी दलाल यांच्याकडून होणारी फसवणूक असो, अशा या सर्व संकटात भरडला जाणारा द्राक्ष उत्पादक शेतकरी जर या संकटातून बाहेर पडायचा असेल तर सरकारने याबाबत काय काय उपाययोजना केली पाहिजे?
नमस्कार, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि राज्याच्या कृषीमंत्री माननीय धनंजय मुंडे साहेबांना अशी विनंती करतो की ह्यातून बाहेर पडण्यासाठी आपण द्राक्ष पिकाला हमी भाव मिळवून देणे अत्यंत गरजेचे, खूप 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 गरजेचे आहे. त्याचबरोबर आपण ह्यांना पोलीस संरक्षण कवच देणे शेतकऱ्यांना अत्यंत गरजेचं आहे. ज्या त्या भागातल्या ज्या त्या पोलीस स्टेशनशी संबंधित पोलीस व्यापाऱ्यांच्याकडून जी फसवणूक होते माझ्या मायबाप शेतकऱ्याची, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची, ते फसवणूक पूर्णपणे 100% आपण बंद करावी, त्यांना संरक्षण द्यावे, मी असे हात जोडून आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि त्याचबरोबर पीक विम्याचं संरक्षण असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर मार्केटची व्यवस्थापन करून देणे अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर जे शेडनेट वापरलं जातं, आपल्या द्राक्षाचा हा प्लॉट आहे, त्याच्यावर जे कागद टाकला जातो त्याच्यावर शेडनेट तयार करून कागद, प्लॅस्टिकचा कागद टाकलं जातं. त्यासाठी सरकारने माझ्या जास्तीत जास्त त्याला सबसिडी द्यायला पाहिजे, देणे गरजेचं आहे.
अनुदान दिलं
अनुदान देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर ठिबकची जी सबसिडी असते, द्राक्षाला ठिबक असणं फार गरजेचं असतं. त्या ठिबकची सबसिडी जास्त विलंब न करता वेळेवर ज्या त्या वेळेला देणे अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर. आता
आणि त्याचबरोबर रासायनिक खतावर अनुदान मिळवून देणं आणि शेतकऱ्याचा खताचा औषधाचा खर्च कमीत कमी कसा होईल आणि त्या रासायनिक खत आणि कीटकनाशकमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक कसं होणार नाही त्या दृष्टीनं प्रयत्न करणं अत्यंत फार फार गरजेचं आहे.
बरोबर. हे तुमची द्राक्ष शेती किती वर्षापासून आहे?
आमची शेती 7-8 वर्षापासून आहे. आम्ही खूप जमीनदार शेतकरी आहे, पण आमच्या चुलत्यांची आणि वडिलांची अशी भूमिका असायची, कर्ज काढायचं नाही आपण. कर्ज न काढता हा भांडवली खर्च उभा करणं शक्य नाही. त्यामुळे आम्ही आता अलीकडे 5-7 वर्ष म्हैसा योजनेचं पाणी आल्यापासून या शेतीमध्ये उतरलं.
बरोबर. आता तुम्ही सुरुवातीला द्राक्ष शेतीत उतरल्यानंतरचा खर्च नफा आणि आताचा खर्च नफा या गोष्टी कशा आहेत, त्यावेळची आणि आताची परिस्थिती कशी आहे नेमकी?
नाही, पूर्वी 3-4 वर्षे खूप अत्यंत चांगली गेली. एकरी प्लॉटचे पैसे व्हायचे, त्यातून कर्जाचा हप्ता भागून बाकीचा खर्च वगैरे मॅनेज व्हायचा. पण कोरोनापासून द्राक्षाला कोणी कुत्रं विचारत नाही, द्राक्षाकडे कोण फिरकून बघत नाही, द्राक्षाला कोणी सरकारची मदत नाही, तिथल्या स्थानिक आमदाराची नाही, गावातल्या लोकांची नाही, कुठल्याही व्यापाऱ्याकडनं फसवणूक होते त्या गावगुंड त्या व्यापाऱ्यांना संरक्षण देतात आणि स्वतःचे द्राक्षे जास्तीत जास्त रेटने घालवण्याचा प्रयत्न करतात. हे सर्व थांबलं पाहिजे. हे सर्व थांबवून शेतकऱ्यांच्या मालाला, माझ्या शेतकऱ्या मालाला, माझं गाव संपूर्ण एक आहे या दृष्टीनं प्रत्येक शेतकऱ्याच्या मालाला दर मिळणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टीनं सरकारनं त्या पद्धतीचं कृषी विभागानं त्या पद्धतीचं नियोजन करणं फार गरजेचं आहे.
आता आजची परिस्थिती बघायची झाली तर या द्राक्ष शेतीच्या जीवावर औषध विक्रेते वगैरे हे लोक भरपूर नफा मिळवत आहेत किंवा त्यांची प्रगती होते. एकेकाळी या द्राक्ष शेतीच्या जीवावर शेतकऱ्यांनी मोठी प्रगती केली.
बरोबर.
मात्र तोच शेतकरी पुन्हा उतरत्या घसरणीला किंवा उतरती काळात त्याच्या परिस्थितीला लागल्या असं अनेक ठिकाणी पाहावयास मिळतंय. याला नेमकं कारण हे द्राक्ष भाव घसरणे, व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक का द्राक्ष शेती आता नफ्यातनं म्हणजे बाहेर पडली असं काय आहे का?
नाही, याला महत्त्वाचं कारण असं आहे की खताचे औषधाचे रेट वाढले, मजुरीचे रेट वाढले. मजूर सांगितलं तर तो काम करत नाही, कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करतो, मला खंडून द्या मग मी एवढं काम करतो, आणि मजुरीने पगारानं लढतो तो कामच काय करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा इन्कमपेक्षा त्याचा खर्चच जास्त व्हायला लागला.
त्यामुळे शेतकऱ्यांना आणि या देशात आणि या महाराष्ट्रात शेतकऱ्याला जो फसवत नाही असा एकही माणूस नाही, न फसवणारा माणूस एक मिळत नाही. सर्वच लोक शेतकऱ्यालाच फसवायला बघतात. शेतकरी हा माणूस अडाणी आहे, येडा आहे, त्याला काही समजत नाही, असं सर्वांची भावना आहे.
अगदी बरोबर. म्हणजे एकंदरीत ही शेतकऱ्याला नागवण्याची जी प्रवृत्ती आहे.
शेतकऱ्याला पूर्ण नागडा करायचा, त्याला बर्बाद करायचं, त्याला मातीत घालायचं आणि आपली कशी पोळी भाजून घ्यायची अशी सर्व यंत्रणा प्रयत्न करत असते.
बरोबर. आता काही ठिकाणी असं बघायला मिळत होतं की अर्धा एकर जमीन असणारे शेतकरी द्राक्ष शेतीच्या जीवावर 150 एकरापर्यंत त्यांनी जमीन केलेली आहे. परत असे काही शेतकरी बघायला मिळाले की जे केवळ उधारी नुसती अशी मटणासारखी वगैरे उधारी, जी गाड्यांना वगैरे जेवण करायचं असं पाहुण्यांना वगैरे अशी उधारी 1.5-1.5 2-2 लाख रुपये वर्षाला भागवायची एकदम. असे शेतकरी आता सध्या हातात कासरा घ्यायची वेळ आली आहे असं म्हणतायत. ही परिस्थिती होण्यापाठीमागं हा दरच निव्वळ कारणीभूत आहे असं वाटतंय तुम्हाला?
हा, नुसता दरच कारणीभूत याला नाही आहे, याबद्दल बऱ्याच गोष्टी कारणीभूत आहेत. एक तर शेतकऱ्यांचं कर्ज लोन भेटत नाही, व्याज वाढतं, त्याचबरोबर खताचे, औषधाचे, बियाणाचे, मजुरीचे रेट वाढलेले आहेत, त्याच्यावर मांडप उभारणीचा खर्च वाढलेला आहे. त्या सर्वच गोष्टीचा त्याचा परिणाम त्याच्या उत्पन्नावर होतो आणि तो माणूस नागवला जातो, भरडला जातो.
आता बघितलं तर गेले काही वर्ष पुरेसा पाऊस नसल्यानं द्राक्ष शेतीला पाणी पुरवण्यात तारांबळ व्हायची शेतकऱ्यांची, पाणी टंचाई जाणवायची, त्याचा परिणाम पिकांवर काही प्रमाणात व्हायचा द्राक्ष शेतीवर. मात्र यावर्षी अतिपावसाचा गेल्या 2 महिन्यातील काय द्राक्ष शेतीवर परिणाम झालाय काय?
आता हा परिणाम दिसणार नाही साहेब. या पीक छाटणी ज्यावेळेला आपण घेईन तेव्हा तर दिसणार 100%.
काडी तयार होणं वगैरे या गोष्टींवर काय झालंय का?
होणार ना. कसं काय, जेव्हा सुरुवातीचा टेम्परेचर जास्त नाही मिळालं तर काडीची गर्भधारणा पिकणं हे क्रिया होत नाहीत, त्यामुळे थोडाफार त्याचा परिणाम होणं अत्यंत होणं हे स्वाभाविकच आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आता
पण ज्या वेळेला आपल्याला छाटणी करून माल जेव्हा बाहेर पडेल, घड जेव्हा दिसायला लागते, तेव्हा जेव्हा ती प्रक्रिया आपल्याला लक्षात येईल.
बरोबर. म्हणजे आता जरी पाऊस जास्त झाला आहे त्याचा परिणाम दिसायला आता वेळ आहे, मात्र यावर्षी तरी काय अशी अपेक्षा आहे का सलग 4-5 वर्षानंतर किंवा यावर्षी तरी द्राक्षाला चांगला दर मिळेल अशी काय अपेक्षा वाटते तुम्हाला?
निश्चित. आता कसं आहे, हळूहळू कोरोनाचं प्रमाण कमी होत आलं, हळूहळू मार्केट स्टेबल व्हायला लागलं, त्यामुळं निश्चित माझ्या मायबाप शेतकऱ्यांना असं सांगणं आहे की द्राक्षबाग काढू नका, थोडे दिवस आपण सहन करूया आणि नंतर ते हळूहळू आपले रेट वाढतील, ही अशी माझी अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे अगदी. मात्र तुम्ही जे मगाशी म्हणलात की थोड्या वेळापूर्वी की या द्राक्ष शेतीला सरकारनं काहीतरी मदत केली पाहिजे, मात्र याचा पहिला पर्याय म्हणून गेले 3-4 वर्ष 5 वर्ष द्राक्ष शेतीची जर अवस्था बघितली तर यावर्षी सरकारनं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना कर्जमाफीचा आधार दिला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
100% दिला पाहिजे. जे माझा अडचणीत असणारा द्राक्ष बाग उत्पादक आहे, उत्पादक शेतकरी आहे, त्याचा सरकारनं सातबारा कोरा करणं केलाच पाहिजे.
कारण
त्याच्यातून तो बाहेरच पडणार नाही, गत्यंतरच नाही.
त्याशिवाय गत्यंतर नाही. असं कुठं तर सरकारनं निर्णय घेतलं तरच
असे चांगले मोठे निर्णय घेतले तरच लोक म्हणायचे पश्चिम महाराष्ट्र खूप सुफलाम झालेला आहे, पण ती परिस्थिती आता राहिली नाही.
सुजलाम सुफलाम झालेला नाही राहिली.
द्राक्ष बागेंना मग कर्जबाजारी झालाय. एका गावाचे 40 कोटी, 50 कोटी, 100 कोटीपर्यंत एका गावचे कर्ज गेलेले.
अगदी बरोबर. आता ह्या आज हीच परिस्थिती गेल्या वर्षीसारखी राहिली किंवा त्याच्या अगोदर सारखी, तर व्याजही भागणार नाही असं
व्याजही भरू शकत नाही माणूस, अशी परिस्थिती आहे.
अशी आता एक आहे की तुमची एकूण शेती किती आहे म्हणला?
माझी 20 एकर शेती.
20 एकर. आता त्यात द्राक्ष शेती किती आहे?
द्राक्ष शेती आमची 4 एकर शेती आहे.
द्राक्ष शेती.
द्राक्ष
बाकीचं काय आहे म्हणजे?
बाकीचं आम्ही ऊस करतो, द्राक्ष आणि ऊस हीच दोनच पिकं घेतो आम्ही, दुसरं सध्या आता काही घेत नाही.
आता काही शेतकरी असं सांगतायत की जे ऊस पिकवतायत ते जर म्हणतायत की द्राक्षासारखं जर ऊसाला खर्च केला किंवा सांभाळलं तर ऊसात उत्पन्न द्राक्ष एवढं मिळू शकतं. या गोष्टीशी तुम्ही सहमत आहात का?
नाही, मी सहमत त्याशी नाही. द्राक्ष इतकं पैसे, द्राक्ष, डाळिंब, हापूस आंबा, स्ट्रॉबेरी इतकं पैसे कुठल्याच पिकाचं
कुठल्या पिकात मिळू शकत नाही. ते 2-3 रुपये किलोनं जाणं आणि याचा त्याचा विचार केला
नाही होत. याचे जर क्वालिटी आहे, तुम्ही जर क्वालिटी जर चांगली केली त्या फळपिकांची तर तुम्हाला निश्चितच पैसे जास्त मिळणार.
आता एक सांगा की सोनीनं एवढी प्रगती केली आहे द्राक्ष शेतीच्या जीवावर, भयंकर म्हणजे एवढा नाव लौकिक
एक्सपोर्ट करण्यामध्ये सोनी सुपर सोनाका अगदी सर्व जिल्ह्यात पुढे आहे.
जिल्ह्यातनं महाराष्ट्रात सोनीचं नाव लौकिक झाला. सोनी या शेतकऱ्यांचा हातखंडा होता, त्यावर प्रगती मोठी झाली. मात्र सध्याची परिस्थिती
दोन शेतकऱ्यांनी दोन व्हरायटीची रिसर्च केल्या, गोविंद आणि
रिसर्च केल्या SSच्या. आता ह्या असं एवढं मोठं प्रगती केल्यानंतर सध्याची परिस्थिती काय आहे सोनी?
सध्याची परिस्थिती कर्जबाजारीचीच आहे.
सगळ्याच शेतकरी का लहान शेतकरी?
लहान लहान शेतकरी खूप अडचणीत आहेत. जे मोठे शेतकरी आहेत ते बऱ्यापैकी टिकून आहेत.
म्हणजे ते टिकून असण्यापाठीमाग कारण क्षेत्र मोठं
कारण क्षेत्र मोठं, भांडवल भरपूर, सहन करण्याची कॅपॅसिटी मोठी आहे त्यांची.
हा, जरी झालं नुकसान तरी
नुकसान झालं तर सहन करण्याची कॅपॅसिटी आहे त्यांची, कारण ते 50 वर्ष झालं पीक घेत असल्यामुळे ते कमवून बसलेले.
हा, बरोबर. म्हणजे त्यांना नुकसान सहन करण्याची क्षमता तयार झाली.
आहे लहान सहान बऱ्याच शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा काढलेल्या आहेत.
म्हणजे हा शेतकरी पुन्हा उठू शकेल, उभारी घेऊ शकेल असं काय वाटतंय तुम्हाला?
सध्या तर जे घेऊ शकणार नाही, कारण त्याच्या बाग तर शेतातनं निघालेली आहे आणि अंगा या सोसायटीचं आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज तर डोक्यावर बसलेलं आहे.
नाही,
कसं उभारी घेऊ शकणार सांगा तुम्ही? ते कर्ज माफ ज्यावेळेला सरकार होई करल त्याच वेळेला तो उभारी घेऊ शकतो.
म्हणजे याला एकच पर्याय की शासनानं कर्जमाफी
सरकारनं ह्यांना त्यांच्या पाठीशी द्राक्ष उत्पादकांच्या राहिलं पाहिजे, 100% राहिलं पाहिजे. युट्यूबवर व्हिडिओ टाकतोय द्राक्षाचे, ते आपण पाहत जावा. मला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. आणि ह्या उदय वार्ता ही न्यूज करणारे हे माझे मित्र आहेत, अर्धा किलोमीटर चालत माझ्या प्लॉटमध्ये आलेत. त्यांच्या उदय वार्ता या चॅनलला पूर्ण देशभरातून महाराष्ट्रातून सपोर्ट करा याशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि कर्जमाफीचा आपण आचारसंहितेच्या आत द्राक्षावरील सर्व कर्जमाफ करण्याचा आचारसंहितेच्या आत आपण मोठा निर्णय घ्यावा. आम्ही महाराष्ट्रातील संपूर्ण द्राक्ष बागायतदार हे आपले सर्व पूर्ण आपला आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा करतील, द्राक्ष उत्पादकांच्या पाठीशी उभं राहावं अशी मी आपल्याला कळकळीचे हात जोडून विनंती करतो.